जरा तब्येत वगैरे डाऊन होती, आपले व्हिडिओ येत नव्हते, 5-6 दिवस झाले. काका सगळे हसतील तुला, का रडते? आणि मिरची आहे का मिरचा?
ढाब्यावरती जाऊ नका, टेस्ट एक number.
Thank you thank you thank you. Vijay Vijay travel with Vijay. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय तुम्हा सर्वांना. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्याला बुकिंग भेटली आहे ते पण 8 दिवसानंतर. खूप दिवस प्रयत्न करत होतो, इथून तिथून ट्रान्सपोर्टमधनं सगळीकडे फोन फिरवले, बुकिंग अजिबात नव्हती. 1 ते 7 तारखेपर्यंत आपल्या मुंबईमध्ये बुकिंग अजिबात नसते, तर कुठेही तुम्ही ट्राय करत असाल तर तुम्हाला बुकिंग भेटणार नाही. मी गावाला गेलो पिकनिकसाठी स्पेशली फॅमिली, तर त्यानंतर आल्यानंतर मला जरा तब्येत वगैरे डाऊन होती, आपले व्हिडिओ येत नव्हते, 5-6 दिवस झाले. लोकांना जी एक व्हिडिओ टाकलेली त्यानंतर आपले व्हिडिओ यायचे बंद झालेले. तर आता ही फायनली आपली ही व्हिडिओ येणार आहे, ती म्हणजे आपण चाललो आहे गाडी भरायला. त्याच्या आधी तुम्ही नाश्ता करायला या. बघा मस्त की उपमा बनवला माझ्या मिसेसनी. गाडी भरायला कुठे, ते पण दहिसरला, आणि दहिसरवरनं आपल्याला जायचं आहे ते म्हणजे बँगलोरला. 1.5 ते 2 महिन्यानंतर आपण चाललो बँगलोरला. घेऊन जायचं सामान, 2 डिलिव्हरी आहेत. एक म्हणजे गोव्यामध्ये एक डिलिव्हरी आपल्याला खाली करायची आहे म्हापशाच्या इथे, आणि दुसरी डिलिव्हरी ती म्हणजे आपल्याला बँगलोरमध्ये. ती सुद्धा असं आपल्याला अजून डिसाईड झालेली नाही कुठे खाली करायचे कुठे नाही. तर आपला बरोबर प्रवास होणार आहे बरोबर 1162 किलोमीटरचा आपला प्रवास. म्हणजे इथून बरं मुंबईत ना गोव्याला जायचा म्हणजे 550 675 किलोमीटर होतो. आणि त्यानंतर परत गोव्यात ना आपल्याला तो रूट अजून मी ठरवलं नाही कुठून जायचा, कारवारने जायचा का बेळगाव मार्गे जायचा, अजून काही डिसाईड केलेलं नाही. पण आपल्याला बरोबर 1162 किलोमीटरचा आपला प्रवास तुम्हाला ही जर्नी बघायला भेटणार आहे. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा, आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला डायरेक्टली गाडीजवळ जा, गाडी जरा साफ वगैरे करूया. आणि इथं बरोबर 35 किलोमीटर आपला दहिसर आहे, टोलच्या अगोदरच आपल्याला तिकडे जायचं गाडी भरायला. आणि आपल्याला ही बुकिंग दिली आहे आपल्या सबस्क्रायबर भावानी मंगेश मोरे. तर चला आपण जाऊया डायरेक्टली गाडी लोड करायला. हे बघा माझी सिद्धीची सुद्धा शाळेची तयारी झाली आहे, आता चालेल शाळेमध्ये. चला आपण सुद्धा निघूया नाश्ता करून डायरेक्ट गाडीजवळ. चला बोने बघा आपण आलो आहे गाडीजवळ. भावानो खूप उशीर होत आहे कारण आपल्याला खूप दिवसांनी आपल्याला बुकिंग भेटली आहे. तर आपण इथं निघूया, आपण परफेक्ट टाईमवरती आपल्याला पोहोचायचं होतं बरोबर 11:15ला. आता बघा वाजलेत बरोबर बघा 10:30 वाजून गेलेत. तर चला आपल्याला इथं बरोबर 35 किलोमीटर आपल्याला गाडी लोड करायला जायचं आहे. चला निघूया. आपली वर्षातली पहिली ट्रिप गणपतीच्या आशीर्वादाने आपण चालू केली आहे. हे बघा आपल्याला इथनं बरोबर सरळ जायचं आहे. हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच आपल्याला डायरेक्टली भेटेल.
चला मित्रांनो, आपण बरोबर बोरिवली क्रॉस केली, आता पोहोचतो बरोबर दहिसरला. या ब्रिजच्या खाली आपल्याला युटर्न मारायचा आहे आणि बरोबर साधारण 1 किलोमीटरच्या अंतरावरती आपलं लोकेशन आहे, तिथे आपल्याला गाडी लोड करायला जायचं आहे. भावानो हे बघा, आपण बरोबर प्रभात इंडस्ट्री एरिया इथे आपण पोहोचलो. या ठिकाणी आपल्याला गाडी लोड करायची आहे. चला आतमध्ये जाऊया. चला भावांनो, फायनली हे बघा आपली गाडी लोड झाली. हे बघा, आपण ह्या इंडस्ट्रीमधनं आपण गाडी लोड केली. तर चला आपण या कंपनीच्या बाहेर पडूया आणि बरोबर हायवेच्या बाजूला, म्हणजे हायवेच्या बाजूला म्हणजे जो टोल आहे दहिसरचा, त्या टोलला लागूनच बरोबर ही जी इंडस्ट्री आहे, हाय टोल, इथे आपला रस्ता. मित्रांनो बघा, फायनली आपण पोहोचलोय सेंचुरी बाजारला. पहिला जाऊया घरी जेवायला. बाहेर जेवण्यापेक्षा मी बोललो जरा घरी जाऊया, मस्त की जरा 5-10 मिनिटं जरा थांबूया, फ्रेश वगैरे होऊया, मग नंतर निघूया. मी गोव्यात ना पहिल्यांदा जाणार आहे बँगलोरला, कारण मला तिथला रूट वगैरे काय माहीत नाही कसं जायचं, पण आपला मॅप आहे तर काय टेन्शन नाही. तर चला जाऊया, पहिला जेवून घेऊया मस्त की पोट भरून. घरी काय माहीत नाही काय जेवण केलं आहे ते. आपल्याला बाहेर हॉटेलमध्ये भेटतो तसं नाही की बाबा एक ऑर्डर दिली की जेवण आला की पाहिजे तसा काय मागवायचा आणि जेवायचा आणि निघायचा, तसं नाही. पण जे घरी मिसेसने किंवा आईने काय ते जेवण केलं असेल ते जेवण पटकन निघूया. चला आता पटकन लगेच गाडी पार्किंग करूया आपल्या मैदानाच्या इथे, मग जाऊया आतमध्ये. हे बघा, फायनली मी घरी आलेलो आहे. जेवायला सुद्धा गेलं, डाळ भात मस्त मेथीची भाजी कालची. ही बघा आई सुद्धा जेवते. सुन, तू काय खाते? रडते का? तू काका सगळे हसतील तुला, का रडते? <laughs> का रडते माहिती आहे? तिला सांगितलेला पंखा लावायला, तर ती मला बोलते मी का लावू? <laughs> याचा तिला उत्तर ह्या रडण्यावरती दिलेला आहे, लक्षात ठेवा. <laughs> तर चला आपण जेवून घेऊया, कारण आपण जाणार डायरेक्टली कोकणात ना. निलेश सुद्धा आपल्याला आलेला आहे, परेलला उभा आहे, जेवायला या. चला आपण जेवून पटकन निघूया. चला bye bye Sonu, bye bye, love you, bye bye. मित्रांनो गाडीला सेल्फ मारला, आता निघूया डायरेक्टली. ए बाय, बस बढ़िया बढ़िया बाय.
I'm here.
किधर, कौन से स्कूल में?
Little Star.
Little star, अच्छा अच्छा, अच्छी बात है.
सब्सक्राइबर है?
मेरा 16,000 यार, 17,000 अभी होने वाला है.
Congratulations.
Thank you thank you thank you. Vijay, Vijay travel with Vijay.
ये आएगा क्या यूट्यूब पे?
ये आएगा, सब सब आएगा, तुम देखेंगे. अब अभी अपना जर्नी चालू होने वाला है बैंगलोर का.
आने वाला है?
बैंगलोर का जर्नी अभी चालू हो गया है. अभी मैं जा रहा हूँ बैंगलोर, ठीक है? ये वीडियो देखना अभी सब्सक्राइब करके, ठीक है? चलो चलो चला डायरेक्टली प्रवासाला.
चला
मित्रांनो नमस्कार, आपण गाडी भरलेली आहे मुंबई ते बँगलोर. मित्रांनो आपण आता आहे बरोबर प्रभादेवीला. मुंबईतील प्रसिद्ध ठिकाण हे प्रभादेवी सिद्धिविनायक मंदिर. तर मित्रांनो या ठिकाणावर आपल्याला निघायचं डायरेक्टली बँगलोरसाठी.
आपण परळला पोहोचलोय बघा. हा बघा निलेश आलेला आहे फायनली. ये ये लवकर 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 ये. जागा नंतर कंट्रोल करू. चल ये पहिला बस. हा जेवलास काय?
हो जेवलो मी.
जेवण आलास? मी सुद्धा जेवण आलो, कारण आम्ही दोघांनी प्लॅनिंग सुद्धा केलेला की जेवणच निघायचा, पण एक जो दुबईवरनं गिफ्ट यांना आलेला तो मी घरी विसरलो आहे. पण ठीक आहे, तुम्हाला नंतरला कधीतरी आपण मुंबईत आलो त्यानंतर तुम्हाला एका ब्लॉगमध्ये तुम्हाला मी तो समजवेलच की तो गिफ्ट काय आहे ते. गोवा नंतर मग बँगलोर. गोव्यामध्ये दोन डिलिव्हरी आहेत, एक म्हापसा, त्यानंतर मग वेर्ना, त्यानंतर मग डायरेक्ट बँगलोर. चला हॉस्पिटल वसंत रामजी खानकोर चौक, आणि इथे केम हॉस्पिटल आहे आणि या साईडला बघा वाडिया हॉस्पिटल. आणि आपण जाणार आहे ते म्हणजे अटल सेतू. तुम्हाला जाणार नाही म्हणजे आपण जो आपला जो रेग्युलर रूट आहे वाशी वगैरे तिथून जाणार नाही, डायरेक्टली अटल सेतू हा डायरेक्टली आपल्याला पुढे लागेल, बरोबर शिवडी स्टेशन लागेल. शिवडी स्टेशन मित्रांनो बघा आपण आता बरोबर पोहोचलोय शिवडीला. आणि बघा या साईडला बघा सगळा बाजार आहे सुका मावराचा. या साईडला एक आहे आणि त्या साईडला एक आहे, पलीकडे एक, आणि याच्या पलीकडे सुद्धा आहे. तर या ठिकाणी स्वस्त वगैरे बाजार भेटतो. म्हणजे मे महिन्याच्या अगोदर, मे महिन्याच्या नंतर तुम्ही आला तर खूप तुम्हाला महाग भेटेल असं. पण इथे सगळं जवळ वगैरे आहे, सुकट वगैरे बोंबील वगैरे सगळं तुम्हाला भेटेल इथे, बरोबर स्टेशनच्या बाजूलाच आहे. तर चला पहिले आपण ट्रेन वगैरे क्रॉस करूया, नंतर आपल्याला पुढे लागेल बरोबर डायरेक्टली राईट मारलं की डायरेक्ट पहिला अटल सेतू आपला चालू होईल. खिलाडी आहे हम, देखो भाई. तर एक तरी ट्रेन आली तर डायरेक्ट इथली गाडी ती डायरेक्ट तुम्हाला माहिती आहे कुठे जाईल, स्वर्गात. स्वर्गा होणं कोकण माझे म्हणून चाललंय बघा कोकणामध्ये. चला इथं राईट मारूया. चला बघा भावानो, शिवडीवरनं आलात तुम्हाला ही एंट्रन्स पडते डायरेक्टली अटल सेतू चढायला. बघा मित्रांनो अटल सेतूमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. पुढे लिहिलेलं आहे बघा 22, उरण 36 आणि JNPT 30, Nhava Sheva 30, Pune 146 आणि गोवा 557. <laughs> जरा मला पोलिसांनी अडवलेलं खाली जिथे आपण एंट्री केली तिथे. मला ते फाईन चेक वगैरे करत होते. फाईन चेक केला तर आपल्याबरोबर 4,500 फाईन आहे. <laughs> 4,500. तर मी मागच्या टायमाला सुद्धा गेल्या महिन्यात मी फाईन भरला, पण तो अजून अपडेट झाला नाही का माहीत नाही, पण मला एकदा चेक करावा लागेल.
मित्रांनो आपण जो प्रवास करतोय तो हा आहे अटल सेतू. मित्रांनो 23 किलोमीटरचा ब्रिज आणि फक्त पाण्यावरती येतो 17 किलोमीटर.
मित्रांनो आपण आता बघा एक्झिट होतोय अटल सेतू.
हा बघा, हा त्या साईडचा रोड गेला डायरेक्टली पनवेलला आणि इथनं बरोबर पनवेलला बरोबर 15 किलोमीटर आणि आपण जाणार आहे JNPT मार्गे. बघा हा इथून सुद्धा वरती लेफ्टला चढायला अटल सेतूला कुलाबाला जाईल, म्हणजे आपण जिथनं आलो तिथनं. आणि हा जो आपण चाललो आहे तो एक प्रकारे शॉर्टकटच आहे. चला पुढे आपल्याला डिझेल पुढे टाकायचं आहे. बघा डिझेल सुद्धा आपली लाईट ब्लिंक करायला लागलेली आहे. चला मित्रांनो, बघा या साईडला इथे पंप भेटला आपल्याला लेफ्ट साईडला, डिझेल फुल करून घेऊया. मित्रांनो बघा बरोबर 4000 डिझेल बसला आहे, 90.22. डिझेल बघा किती खाली गेला आहे. चला निघूया नाही आता आपण आपल्या प्रवासाला, कारण हे जर आपण सिटीमध्ये असता तर मग आपला 92 रुपये डिझेल गेला असता. आपण आता बरोबर आहे JNPT त्या रोडला, त्याच्यामुळे आपला डिझेल थोडा कमी आहे, त्यामुळे इथे डिझेल जरा स्वस्त आहे. तर चला JNPT भावनो, हे बघा हा JNPTचा रोड आहे आणि आतमध्ये गेले भरपूर मोठमोठे गोडाऊन आहेत आणि आपण जाणार आहे ते म्हणजे एका गावात ना, तुम्हाला त्या गावाचं नाव गाव तुम्हाला सगळं सांगेल. आता इथून पहिला आपण लेफ्ट मारला आणि हाच रस्ता जर तुम्ही पकडलात तर डायरेक्टली तुम्ही सुद्धा पेनला जाल विदाऊट पनवेल. लक्षात ठेवा, तो ट्रॅफिकवर सगळं जर तुम्हाला मुंबईतनं बाहेर पडायचं असेल चांगला सोप्पं हा रोड पडेल. छोटासा ब्रिज लागला. मित्रांनो आपण बघा आता पोहोचलो बरोबर कोपरोली नाकाच्या इथे. कोपरोली नाक्याचा मार्केट आहे आणि हा सरळ रस्ता जाईल डायरेक्टली चिरनेर मार्गे, हा सुद्धा डायरेक्टली खारपाडाला जाईल. आणि आपल्याला या रस्त्याने जायचं आणि आपल्याला इथं राईट मारायचं आहे. चला पहिले इथनं राईट मारूया कोपरोली नाक्याच्या इथनं. मोठा आहे भावानो मार्केट हा. चला कोपरोली नाक्यावरनं आपण राईट मारला. आता पुन्हा आपल्याला एक साधारण 7-8 किलोमीटरवरनं आपल्याला परत राईट मारायचा आहे. तो जाईल डायरेक्टली हमरापूर गावात. कोपरी नाक्यावरनं आपल्याला राईट मारला आणि बघा इथून बघा इथे सुद्धा आपल्याला एक हा लोकेशन तुम्ही पकडून झाला, हे दोन झाड या ठिकाणी आपल्याला राईट मारायचा आहे आणि हा रस्ता सरळ डायरेक्ट जाईल, तो डायरेक्टली हमरापूर गावामध्ये जाईल. हमरापूर मित्रांनो हे बघा गणपती बघा इथे बघा छोटे छोटे गणपती बघा किती छान छान दिसत आहेत, भारी ना ते बघा गणपती बाप्पा मोरया. मग सगळे आहे तुम्हाला गावामध्ये ना सगळे गणपतीच गणपती भेटतील आणि प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या स्वतःचा कारखाना आहे. तर आपले सबस्क्रायबर बंधू राहतात विजय भाऊ, त्या तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे सध्या एमर्जन्सी डिलिव्हरी आहे, त्याच्यामुळे विजय दादा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर सॉरी, तुम्हाला कॉल नाही केला की मी निघतो इथनं डायरेक्टली. जॉन सुद्धा आहे, जॉन भाई, जॉन सिन्हा 3 स्टार. मित्रांनो बघा हायवे आले आणि ते बोर्ड लिहिले अलिबाग 35, पेन 5 आणि पनवेल 27, म्हणजे इथून बरोबर अजून पनवेलला बरोबर 27 किलोमीटर आणि पनवेलवर ना बरोबर दादर 42 किलोमीटर. विचार करा आपण बरोबर 30 ते 35 किलोमीटर आपण आता किलोमीटर वाचवला मित्रांनो या शॉर्टकट मार्गे येऊन. आणि आता फायनली आपल्याला भेटला आहे तो आपला नॅशनल हायवे 66, म्हणजे मुंबई गोवा नॅशनल हायवे 66 आहे. बघा कसं वाटलं तुम्हाला मित्रांनो शॉर्टकट, कमेंट करून सांगा. कोण कोण आला असेल ते पण सुद्धा कमेंट करून सांगा. असं चहा वगैरे पिऊया मित्रांनो. आपण आता बरोबर खडखडच्या ब्रिजवरती आहे. आणि मित्रांनो हे बघा शालीमार हॉटेल, चहा वगैरे पिऊया. मग चहा पिऊन लगेच निघूया. बघूया इथे काय भेटते काय खायला वगैरे. पाहुण्या स्पेशल चाय बघा आलेली आहे शालीमार हॉटेलची. चहा पिऊन बघूया, चांगली चहा आहे. भजी विचारली तर भजी नाही बोलले. ठीक आहे, आपण चहावर पिऊन पटकन निघूया, कारण जास्त आता इथे टाईम नको घालूया, कारण पुढे जरा जेवायचा वगैरे काहीतरी बघूया. चला, चहावर पिऊन झालेली आहे मस्त की जरा धनाडाळ वगैरे सगळं तोंडासाठी लागण्यासाठी घेतला, जरा चॉकलेट वगैरे. बघा आपली बत्ती वगैरे सगळं झालेली आहे स्वामींची. चला आता निघायची तयारी. हा नो, आपण चहावर पिऊन निघालो. आणि बघा आता ही समोर जी गाडी दिसते ना ती आपल्या फॅमिली मेंबरची आहे, हेमंत जाधव साहेबांची. ते मागच्या टायमाला आपल्याला भेटले परशुराम घाटामध्ये. चला ते सुद्धा बघा रस्त्याचं काम मस्तपैकी एकदम जरा जोरात चाललं आहे, कारण आता सध्या इलेक्शन झालेले आहेत तुम्हाला माहितीच आहे, आणि पुढचे सुद्धा येणारे इलेक्शन आहे, त्याच्यामुळे जरा इथे जोर लावला जरा कामाला नागोठण्यामध्ये. आणि बरोबर पुढच्या महिन्यात साधारण 26 तारखेला आपल्या येणाऱ्या भराडी देवीची यात्रा आहे आंगणेवाडीची, तर तुम्हाला माहितीच आहे त्या ठिकाणी सगळे VIP लोक जातात दर्शनाला, ते सुद्धा मुंबईतच जातात. तर मला तरी असा अंदाज आहे आम्हाला की हे सगळं जे होते कामं वगैरे फास्ट ते इलेक्शनमुळे आणि जास्त करून जे VIP जाणार आहेत या मार्गे त्याच्यामुळे तरी असं होत असेल मला असं वाटते.
हा. नाव काढते.
कारण हे जे मोठमोठी जी कामं रखडलेली असतात ते सगळे VIP लोकांसाठी थांबलेली असतात. चला हे बघा आपण पोचलो तर बरोबर इंदापूरला. मित्रांनो बरोबर इंदापूरला साधारण 2 तारीख होती आणि या ठिकाणी जो एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला ना, हा सिंगल रोड आहे. तुम्हालाही सांगतो, जर तुम्ही कधी येत असाल तर या सिंगल रोडला गाडी सावकाश चालवा. कुठचाही व्यक्ती किंवा कुठचाही गाडीवाला तुम्हाला बोलून ॲक्सिडेंट तुमचा करणार नाही, कारण तुम्ही जर स्लो स्लो चालवाल गाडी तर समोरचा व्यक्तीसुद्धा गाडी स्लो चालवेल, लक्षात ठेवा. कारण हा पट्टा खूप छान आहे गाडी चालवायसारखं वाटते असा की गाडी फास्ट चालवावी, ओव्हरटेक ओव्हर सगळं करून मस्त की जरा रमत गमत जावावा, पण नाही, तीच आपण चुकी करतो. चला आपण इंदापूरवर सगळं क्रॉस करूया.
आणि मानगाव, नंतर पोलादपूरला मस्त जरा चहा वगैरे पिया. मित्रांनो, आता आपण मला असं वाटते महाडवर सगळं आपण क्रॉस केलाय, जरा जेवायचं काहीतरी बघूया, कारण जर एकदम फ्रेश आहे गाडी चालवायचा. तर निलेश तर असं पण आहेच. तर मस्त की स्पेशल धाबा तुम्हाला आपल्या कोकणातला दाखवतो, जो पूर्वी जे घाट्यावरती बसून जेवायची जी फिलिंग असते ना ती वेगळीच असते. जुना धाबा दाखवतो, त्या ठिकाणी जेव्हा हा रोडचं काम चालू व्हायच्या अगोदर आम्ही तिकडे जेवायला बसायचो. चला बघूया तिथे चालू आहे की नाही, पण तुम्हाला तो स्पॉट दाखवतो. आपण आता महाडवर महाड क्रॉस केलाय आणि आता पोलादपूरला पोहोचू. चला दाखवतो तुम्हाला कुठे आहे तो. गाडी तिकडे पार्किंग केली आहे. त्या हॉटेलचं नाव तुम्हाला नंतर सांगतो, तुम्हाला लोकेशन दाखवतो. बरोबर आपण महाड सोडला की बरोबर हॉटेल कदम साधारण पॅलेस आहे आणि तिथे सुद्धा हॉटेल आहे मोरिया. आणि बरोबर इथून साधारण मला असं वाटते 4 किलोमीटरवरती पोलादपूर आहे. आणि ह्या ठिकाणी जो हा धाबा आहे, या धाब्याचं नाव आहे बरोबर पंजाबी धाबा. खूप जुना धाबा आहे. तुम्हाला दाखवतो. आपली गाडीसुद्धा आहे बघा, या ठिकाणी गाडी पार्किंग केली आहे आणि पार्किंगची सुद्धा सोय चांगली आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. चला आपण दाखवतो, जाऊया जेवायला. गाडी बंद कर दिल्या. कोकणामध्ये हा फक्त असा एकच धाबा राहिलेला आहे तो आपल्या ह्या पट्ट्यामध्ये. मला असं वाटतं तरी या धाब्यावरती कोण थांबला नसेल का असेल का माहीत नाही, पण कोण कोण थांबला असेल तर तुम्ही मला कमेंट करा या धाब्यावरती कोण कोण थांबला आहे ते. चला मित्रांनो, हे बघा, हा बघा पंजाबी धाबा. इथे सगळे मेनूवर दिलेले आहेत. आपण जाऊया आतमध्ये. खाटा आहे बघा या साईडला, इथे सुद्धा. आणि इथे किचन आहे, एकदम पूर्ण जुन्या पद्धतीत एकदम हाय हा. चला आपण ऑर्डर देऊया. तर मित्रा निलेश, तुला कसं वाटलं बसून इथे? पहिल्यांदा आलास ना? आणि असा कोकणामध्ये हा पहिल्यांदा असा असेल ना बसून एकदम मस्त निवांत?
लास्ट टाइम ते राजस्थानला असा बसलेलो.
राजस्थानला पण ही असं बसायला मजा येते खुर्चीवरती.
हे बरं वाटतं जरा, गावची फिलिंग, गावची फिलिंग.
हा गावची फील ना. बघा ना भावांनो, 1 2 3 आम्ही बसलो ती 1 4 1 5. आणि पाठीमागे तर ॲक्च्युली मला म्हणजे पूर्वी आम्ही इथे बसायचो तेव्हा इथे अल्कोहोल अलाउड नव्हता, पण आता कसं झालं आहे खूप ठिकाणी मोठमोठे हॉटेल झाले, त्याच्यामुळे इथे कोण येत नसेल मला असं वाटते. पण भरपूर ट्रान्सपोर्टच्या गाड्या इथे थांबतात. बघा मित्रांनो, आपण डाळची ऑर्डर दिलेली, मामा देतात त्याला तडका. बघूया आता कसा तडका द्या द्या.
हा झाला बघा.
हो बघा स्पेशल तडका, याची वाट बघतोय कधी पोटात जातोय ते. तर मित्र निलेश, हा डाल तडका एकदा टेस्ट बघूया याची खाऊन घे.
डाळ तडका आणलाय. डाळ तडका.
निलेश चेक कर. हा हा आपण सुद्धा एकदा चेक करूया. हा आणि मिरची आहे का मिरचा? <laughs> थंडीमध्ये तुम्हाला माहिती आहे खावं लागते, कारण बाहेर सुद्धा थंडी भरपूर आहे. निलेश कसा आलाय?
ऑसम आहे, एक नंबर, एक नंबर.
हा
हॉटेलची टेस्ट पेक्षा भारी आहे.
ना, एक नंबर ना. चला अजून सुद्धा एक आपल्याला ऑर्डर दिलेली आहे चना मसालाची, ती वाट बघूया आपण. चना मसाला वाव, एकदा खाऊन बघ कशी टेस्ट आहे. भावानो खरं सांगतो, तुमच्या तोंडाला पाणी सोडणारा, कारण आम्ही प्रत्येक गोष्टीला बघा एक नंबर बोलतोय. डाळ तर प्रश्नच नाही. भाऊ कसा आहे?
चांगला बाबा, हा पण चांगला आहे.
चांगला आहे. चला आपण पण टेस्ट करूया. नाही पण खतरनाक,
धाब्यावरती जाऊ नका, टेस्ट एक नंबर आहे.
बरोबर ना? ॲक्च्युली टेस्ट आहे ना लाजवाब, म्हणजे लाजवाब. भाऊ माझा जुना धाबा आहे, काही लोकांना माहीत नाही, पण तुम्हाला माहिती करून दिलेली आहे. तुम्ही जर आलात प्रवासाला तर तुम्ही नक्की जेवून जा. चला फटाफट जेवूया. हे बघा फायनली आमचं जेवण झाला. आणि ह्या तुम्ही नजारावरती जाऊ नका, खरं सांगतो. इथे हा समोर हायवे, इथे गाडी आमची लागली. जेवण एवढं अप्रतिम, समोरच्या हॉटेलमध्ये सुद्धा एवढं चांगलं जेवण भेटणार नाही, लक्षात ठेवा. जी गोष्ट चांगली आहे ती मी गोष्ट चांगलीच बोलणार, जी गोष्ट खराब आहे ती गोष्ट मी खराबच बोलणार. जेवणाला एवढा टेस्ट होता ना, कडक म्हणजे कडक. चला पोट भरून जेवलो मस्त की. बिलसुद्धा एवढं जास्त झाला नाही, पण आम्ही दोघं पोट भरून जेवलो. कारण चपात्या आणल्या 6. निघूया आता, आपला प्रवास चालू करूया. चला साधारण 3-4 पण किलोमीटर नाही, फक्त 2 किलोमीटरचं अंतर फक्त त्या हॉटेलपासून होता. पंजाबी धाबा. मित्रांनो अप्रतिम जेवण असा धाबा. पोलादपूरला पोहोचलो आपण. आता कुठे थांबायची काही गरज नाही, directly non stop Bombay to Goa, Bombay Goa, Bombay Goa. चला लवकर गोव्यात, चला लवकर गोव्यात, चला मित्रांनो.
मंडळींनो, आपण खेड वगैरे सगळा क्रॉस करून आता आपण बरोबर पोचलो चिपळूणला. मित्रांनो, एवढी थंडी होती ना, हा प्रवास करायला एवढी मजा येत होती या थंडीमध्ये, खूप म्हणजे खूप. आणि प्रवास म्हणजे
7 ते 8 तासानंतर पोहोचलो संगमेश्वरला. चला आपला शॉर्टकट मारूया देवरुख मार्गे, आपला आवडता रोड आहे भाऊ. चला, कारण आता इथे कोण नाही माणूस. चहा पण पियाची इच्छा होती, पण आता मला असं वाटतं चहा सुद्धा आपल्याला इथे कुठे भेटणार नाही.
रत्नागिरी जिल्ह्यामधला हा माझा फेवरेट रस्ता तो म्हणजे देवरुख मार्गे वाटोळला जाणारा. प्रवास करायला एवढी मजा येते ना.
रत्नागिरी जिल्ह्यामधला शेवटचा तालुका तो म्हणजे राजापूर शहर. मित्रांनो
गाडी चालवता चालवता कधी पोचलो कणकवलीला हेच माझ्या लक्षात आलं नाही आणि एवढी थंडी होती प्रमाणाच्या बाहेर.
भावानो आता बरं आपण कुडाळा क्रॉस करतोय, पण थंडी प्रमाणाच्या बाहेर आहे. आणि बघा आपण पोहोचलो तर बरोबर बॉर्डरला.
साधारण वाजल्या, टायमिंग दिसत नाही पण वाजल्या साधारण 4:45, 5 वाजले. हे बघा चेकिंग सुद्धा चालू आहे इथे. 31 होऊन गेली आहे. तर चला मित्रांनो, फायनली बघा आपली टीपी निघालेली आहे आणि ही जी जुनी टीपी आहे ती आपल्याला फाडून द्यायला लागेल. तर चला आपला प्रवेश, पण आपण पहिला आपण शर्ट घालूया. भाऊ शर्ट नाही घातला तर पुढे आपल्याला पकडतील, बाबू लावतील. ही जुनी टीपी आहे, फेकून टाकूया. आणि ही नवीन आहे, 850 रुपये घेतले आपले. पण आता गोव्याच्या राज्यामध्ये एंट्री तर केली आहे, टीपी काढली ती आपली. जानेवारी महिना चालू झाला आहे, ते 31 मार्चपर्यंत आपली ही टीपी असणार. आणि जर आपला हा जानेवारी महिना समजा उलटून गेला, त्यानंतर परत समजा आपण फेब्रुवारीमध्ये आलो तर मग फक्त रिन्यू करायची असते. फेब्रुवारीमध्ये आलात तर म्हणजे महिना टू महिना रिन्यू करायची. त्या महिन्याचे फक्त आपल्या 100 रुपये एक्स्ट्रा घेतात. मला गाडी चालवायला मजा येते, कारण स्टार्ट टू एंड मुंबईतनं गाडी लोड केल्यापासून त्या त्या पहिल्या स्पॉटवरती आपण पोहोचतोय. ते आता काय माहीत नाही, आता तिकडे जाऊन मी पहिला कंपनीच्या इथे मी विचारपूस करणार कधी चालू होते कंपनी आणि कधी. चला पहिल्या स्पॉटवर जाऊया, लँडमार्क फार्मसी प्रायव्हेट लिमिटेड या म्हापसाच्या अगोदर ती कंपनी, तिकडे जायचं आपल्याला. चला चला मित्रांनो, आपण आता गाडी इथे लावूया पार्किंगला. हा हे बघा मस्त जागा भेटली आहे फुरसतमध्ये. मित्रांनो खूप दमलो यार आज गाडी चालवून, कारण सकाळी 11:30 वाजता पोचलो आपण कंपनीमध्ये गाडी लोड करायला आणि कंटिन्यू गाडी चालवतोय. निलेश बिचारा आराम करत होता, पण निलेशला मी गाडी दिली नाही चालवायला. तो मस्त जर थंड वातावरण आहे, बोला आपणच चालूया. तर आता बरोबर आपण पोचलो बरोबर म्हापशाच्या पाठीमागे जाय आपण. बरोबर 2 किलोमीटरच्या आत अगोदर आपण थांबलो आहे, कारण आता कंपनी तर बंद आहे. तर ते मला बोलले की साधारण 9 वाजता आपली कंपनी चालू होईल, तेव्हा तू गाडी खाली करायला ये. तर मग आपण मित्रांनो आपण हा भाग आपण इथं थांबवतो आहे. हा जो पहिला आपला एपिसोड आहे बँगलोरचा. तर साधारण आपण आता 550 किलोमीटर आपण आलो आहे मुंबईतनं. अजूनसुद्धा आपला 600 किलोमीटर आपला बाकी आहे, 600 ते 625 किलोमीटर बाकी आहे. तर चला आपण इथं आराम करूया आणि भेटू आपण दुसऱ्या भागामध्ये. चला.